3.
हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत. हम सब एक है, हम सब एक है. मानधन नको, वेतन हवे. मानधन नको, वेतन हवे. मानधन नको, वेतन हवे. हमारी युनियन हमारी ताकद. टेन्शन नको, टेन्शन नको, टेन्शन हवे. टेन्शन नको, टेन्शन हवे. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. कोण म्हणते देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
मानधनवाढ झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है.
फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है.
फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है.
3. तुमचं नाव काय?
मी नूतन सुमती कांबळे.
तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून तुमचा अंगणवाडीचा संप सुरू आहे. नेमकं तुमचं कारण काय संपाच्या पाठीमागं?
आमच्या म्हणजे अंगणवाडी हा प्रोजेक्ट चालू होऊन आता जवळजवळ 1975ला हा स्टार्ट झालेला आहे. तेव्हापासून आमच्या बायका 80 रुपयापासून काम करतायत ते आजपर्यंत जवळजवळ 47 ते 48 वर्ष झालेत ह्या प्रोजेक्टला. तरीसुद्धा आमच्या मानधनात काहीच वाढ होत नाही. आमच्या असं सगळं म्हणजे डेटा आम्ही कलेक्ट करतो स्लम एरियात जाऊन, तळागाळात जाऊन सगळी माहिती आम्ही जमा करतो आणि ती शासनाला पुरवतो. पण ते शासनाला काही त्याचं देणं घेणंच नाही आहे. त्यांनी आमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आम्ही संपात उतरलेलो आहोत.
तुम्हाला देणं घेणं नाही म्हणतात, पण तुम्हाला प्रतिवर्षी तुम्हाला मानधन मिळतंय ना? प्रतिवर्षी
मानधन मिळतंय, पण महागाई किती आहे. एकतर आम्हाला परित्यक्ता, विधवा अशा लोकांना प्राधान्य देतात. मग एका महिलेने घर कसं चालवायचं हा प्रश्न आहे.
मग तुम्हाला प्रमुख म्हणजे तुमचं मानधन सेविकेला किती आहे?
त्याला आम्हाला 10,300 आहे आणि मदतनीसांना 5-5च हजार आहे सर. मग त्यामुळे आम्ही कसं घर चालवायचं?
म्हणजे हा पुरेसा नाही तुम्हाला मानधन, पगार म्हणून नाही, मानधन म्हणून तुम्हाला हे मिळलं जाते.
हो, खूपच अपुरे मानधन आहे. हो हो.
मग आता किती सेविका तुमच्याकडे आहेत आणि किती तुमच्या उपसेविका अशा काम करतात तुमच्यासोबत एकत्र?
महाराष्ट्रात जवळजवळ 2 लाख सेविका आणि 2 लाख मदतनीस असे 4 लाख आहेत आमच्या.
पिंपरी चिंचवडमध्ये किती सेविका आहेत तुमच्या?
पिंपरी चिंचवडमध्ये 182 अंगणवाड्या आहेत.
182 अंगणवाडीमध्ये 182 सेविका आणि उपसेविका.
प्रत्येकी 2-2. हो, प्रत्येकी 2-2 आहेत.
तुमचं नाव काय?
माझं नाव विद्या सच्चानंद कुकरेजा. माझा अंगणवाडी क्रमांक 82, बौद्धनगर. या बौद्धनगरमध्ये मी मागील 33 वर्षापासून अंगणवाडी सेविका म्हणून काम करत आहे.
मग अंगणवाडी सेविका म्हणून तुम्ही काम करत असताना तुम्ही संपामध्ये सहभाग घेण्याचं म्हणजे प्रमुख कारण काय?
सर, प्रमुख कारण असं आहे की आज जेव्हा आम्ही लागलो 1991मध्ये तेव्हा 275 मानधन होतं. आता 33 वर्षात फक्त 10,000 मानधन आहे. सर, हा 10,000 मानधन पुरतो का?
आज MLA किंवा MP हे 5 वर्ष सेवा देतात शासनाला, त्यांना सुद्धा पेन्शन दिली जाते. आमचे 40-40 50-50 वर्ष सेवा असून सुद्धा आम्हाला पेन्शन सिस्टम नाही. तर मुख्य मागणी आमची आहे की मानधन नको, आम्हाला वेतन पाहिजे, दुसरं आम्हाला पेन्शन पाहिजे. पण हे शासन तयार नाही.
मग आता अनेक वर्षापासून ह्या अशा पद्धतीच्या मागण्या आहेत तुमच्या. आतापर्यंत शासन तुमच्या मागण्या मान्य का करत नाही? त्याचं कारण काय असावं?
ते कारण आता त्या म्हणतात की महाराष्ट्राची जी अंगणवाडी सेविकांची संख्या आहे ती जास्त आहे,
हां,
त्याच्यामुळे आम्हाला एवढं परवडत नाही, हे त्यांचं उत्तर आहे. पण ज्या दुसऱ्या राज्यात परवडते तर आपल्याला का परवडत नाही?
नाही नाही, शिक्षण हा मूलभूत हक्क आहे आणि तो मिळाला पाहिजे सर्वसामान्य जनतेपासून, म्हणजे प्रत्येक कुटुंबाच्या प्रत्येक बालकापासून.
मिळालंच पाहिजे.
हा शासनाचं हे धोरण आहे, शासनाचं हे कर्तव्य आहे अन्न वस्त्र निवारा हे देणं. त्या अनुषंगाने समजा शिक्षणासाठी करोडो रुपये खर्च करतात त्यांनी आणि अंगणवाडीमध्ये तुटपुंजाच्या माध्यमातून तो असा भेदभाव का केला जातो? याच्या पाठीमागे प्रमुख कारण काय तुम्हाला असं कळतंय का तुम्हाला?
ते काय शासन आम्हाला प्रमुख कारण सांगतच नाही. त्या म्हणतात की तुम्हाला आम्ही एवढं दिलंय, एवढं दिलंय. आता जवळजवळ केंद्र शासनाने, हा कसा केंद्रशासित आणि राज्यशासित चालवलं जातं जो काम प्रकल्प आहे, तर 60% ह्याच्यात राज्य देते, 40% केंद्र सरकार देते. पण जवळजवळ मागच्या 10 वर्षापासून केंद्र सरकारने एकही रुपया आम्हाला वाढ दिलेली नाही.
तुमच्या मागण्या काय काय आहेत?
आमच्या मागण्या अशा आहेत की आम्हाला मानधन नको, वेतन पाहिजे. कमीत कमी 20 ते 26 हजार हा असं सेविकेला पाहिजे आणि 15 ते 18 हजार मदतनीसला पाहिजे. जर विचार करा, आज वरती मंत्र्यांना 10,000 नुसतं मोबाईल रिचार्ज दिलं जातं, मग 10,000 मध्ये एकट्या बाईनी काय घर चालवायचं, काय मुलांना शिक्षण देणारे, स्वतःच्या मुलांना किंवा कपडे का खायला देणारे? मग ह्या शासनाला विचार का पडत नाही?
तुम्ही सेविका इतक्या वर्षापासून आहे, तुम्हाला अंगणवाडीमध्ये इथं झोपडपट्टीमध्ये राहत असताना काही प्रश्न निर्माण होत असतील ना? काय प्रमुख असे प्रश्न तुमच्यामध्ये अंगणवाडीमध्ये निर्माण होतात?
नाही, तसं आमच्या सर्वेत कमीत कमी आम्हाला असं काय प्रश्न आलेले नाही. फक्त जागेची अडचण आहे की आम्हाला अंगणवाडीसाठी पुरेशी जागा मिळत नाही, एकतर ती अडचण आहे. त्याच्यात वरतून दबाव असा असतो की तुम्ही मुलं जास्तीत जास्त बसवा, मुलांना जास्तीत जास्त बसवायला आम्हाला जागा तर पाहिजे ना.
किती संख्या, पटसंख्या किती असते मुलांची?
असं प्रत्येक अंगणवाडी धरलं तर कमीत कमी 40 ते 45 पट हा 3 ते 6चा असतो.
म्हणजे मुलींचं प्रमाण जास्त आहे का मुलांचं प्रमाण जास्त आहे?
मुलांचं प्रमाण जास्त आहे, मुली कमी, सॉरी मुलं कमी आहेत, मुली जास्त आहेत.
मुलीचं प्रमाण किती असतं, किती टक्के असतं इथं
तरी मला वाटतं 33% प्रमाणे असं आहे.
आणि मुलांचं?
मुली जास्त, मुली कमी आहे ना, मुली कमी आहे, मुलं जास्त आहेत. म्हणजे जवळजवळ 1000 लोक मुलांमागे 900 700 असे मुली आहेत.
तुमचं नाव काय?
मंगल सुनील कुंजीर. मी अंगणवाडी मदतनीस आहे. मला 32 वर्ष झालेले, ज्यावेळेस 33 वर्ष झालेले आहेत.
सुरुवातीला मी 110 रुपये पगार ह्यांनी मानधन होतं, आता फक्त 5,400 रुपये आहे मानधन. तर माझं असं म्हणणं आहे, तुम्ही परित्यक्ता घेता, विधवा घेता, 5,000मध्ये लहान मुलं, घर भाडं कसं तुम्ही करणार 5,000मध्ये मदतनीसचं? कारण मदतनीस ही नेहमी मागासलेलीच आहे, कारण त्यांचं मानधन जास्त वाढतच नाही. पूर्वी कसं होतं, सेविका आणि मदतनीसमध्ये फक्त 100-200 रुपयाचा फरक होता, आता खूप तफावत आहे. आम्हाला बी महागाई आहे, आम्हाला बी मुलं आहेत, आम्हाला बी घर भाडं आहे. तर मदतनीसचा प्रश्न हा आहे की आम्हाला बी त्यांच्याबरोबरीने थोडं 1-2 हजाराचा फरक असावा, आमचं पण मानधन वाढावं, बरोबर.
तुमचं नाव काय?
माझं विलासबाई सूर्यवंशी.
तुम्ही इथं स्थानिक या बौद्धनगरमध्ये राहतात का?
हा, स्थानिक राहते मी. 45 वर्षापासून मी इथंच राहते.
या बालवाडींचा संप चालू आहे, तुमचा नातू याच्यामध्ये शिक्षण घेतोय, तर आता हा संप अनेक दिवस चालू आहे, तर तुम्हाला काय वाटतं म्हणजे या लोकांच्या विषयी?
म्हणजे मला असं वाटतं की हे मॅडम आहेत, आपल्या लेकरांसाठी, मुलाबाळांसाठी खूप चांगलं बघतात. भले ते संडासे करू, उलट्या करू, काय घाण करू, तेवढं उचलणं ठेवणं त्या बायांनी एवढं करायचं. आणि सरकारने त्यांच्यासाठी, माझं म्हणणं आहे की सरकारने त्यांच्यासाठी काहीतरी पगारवाढ करावी, हेच माझं म्हणणं आहे. कारण खूप कष्ट आहे महिलांना, कारण प्रत्येक घराने जायचं, गरोदर बायांना बोलवायचं, इंजेक्शन आले, काही दवा गोळी आली, लेकरांना काही दवा पाजायचा करायचा, ती खूप कष्ट घेऊन तिने ते लेकरा बाळांसाठी करते, त्यांचे लेकरं बाळ घरचे टाकून. हेच माझं म्हणणं आहे की सरकारने माझी विनंती ऐकावी की एवढे त्यांना पगार वाढ करावी.
तुमचं नाव काय?
माझं नाव दीपाली जाग आहे.
तुम्ही काय म्हणून इथं स्थानिक इथं आहेत का?
मी एक पालक आहे. माझी दोन्ही मुली आहेत अंगणवाडीमध्ये, सर्वेमध्ये.
बरं, काय तुम्हाला म्हणायचं, काय वाटतं तुम्हाला?
अंगणवाडीमध्ये एक तर जागेची कमतरता आहे आणि या अंगणवाडी सेविका मदतनीसांना इतका त्रास सहन करावा लागतो. बऱ्याच पूर्ण माहिती दिली जात नाही. लोक येईपर्यंत ते वाट बघत राहतात, पूर्ण सर्वे करतात. आम्हाला सर्व मुलांच्या इंजेक्शनची वगैरे पूर्ण माहिती दिली जाते. येऊन आमचा पूर्ण सर्वे केला जातो आणि तरीही यांना इतका तुटपुंजा पगार आहे, तर तेवढ्या पगारामध्ये त्यांचं कसं काय होणार? आणि आम्हाला असं वाटतं की हे लोक जर खाऊ वाटप नसेल करत तर आम्ही इतर लोकांकडून कसं काय खाऊ घेऊ शकतो? जर उद्या जर आमच्या मुलांना जीवाला जर कमी जास्त झालं तो खाऊ खाऊ तर आम्ही कोणाला जबाबदारी झाली? तर आम्हाला असं वाटतं की जोपर्यंत त्यांचा पगार वाढत नाही तोपर्यंत आम्ही दुसऱ्या कोणाला खाऊ वाटू करू देणार नाही.
तीन.
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत सकस आहार वाटप करायला देणार नाही. बोला तुम्ही आता, तुम्ही बोला, आम्ही खाऊ घेणार नाही.
दुसऱ्याकडून आम्ही अंगणवाडीतला आहार घेणार नाही.
अंगणवाडी सेविका
दुसऱ्या कुणाला वाटू देणार नाही.
तुम्ही या अंगणसेविकाला अंगणवाडीमध्ये तुम्ही आतापर्यंत खाऊ वाटप असतात करतात, तर आज तुमचा खाऊ इथं अंगणवाडी सेविकांनी काय केलं, त्यांचा संप असल्यामुळं तो थांबवलेला आहे, तुम्हाला आज जाऊन देत नाहीत. तुमची भूमिका काय आहे?
मी माझं काम करतो, मला वरून ऑर्डर भेटली, मी आलो इथे.
तुम्हाला काय ऑर्डर भेटली होती?
खाऊ टाका म्हणून.
मग खाऊ तर आता हे वाटप करणार, खाऊ वाटप करणार, मग आता काय करणार तुम्ही ते?
आता घेऊन जाणार.
हां, घेऊन जाणार.
आता घेऊन जाणार वापस.
कुठे आहे तो खाऊ? कुठे? घ्या हातात, द्या घोषणा.
हमारी ताकत, हमारी यूनियन, हमारी ताकत, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचं नाव काय?
मी शारदाताई मुंडे, अंगणवाडी क्रमांक 77 आत्ताच दळवीनगर येथे कार्यरत असून पिंपरी चिंचवड शहरातल्या सगळ्या अंगणवाडी कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आज तुम्हाला दोन शब्द सांगू इच्छिते की आज भारताचा उज्ज्वल भारताचा नागरिक घडवण्यासाठी माझ्या या सगळ्या कार्यकर्त्या 0 ते 6 वर्षाच्या मुलांची इतकी काळजी घेतात, कारण आई ही घरात आहे, पण रणरागिणी वाघिणी आमची अंगणवाडी ताई आणि कार्यकर्ती ही यशोदेचं काम करते. लेकरांना आल्यावर त्यांचं सर्वांगीण विकास करण्यासाठी प्राधान्यानं गरोदर स्तनदा या मातांचं सुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं 1995 पासून सुरू झालेल्या भारत पोलिओयुक्त नियंत्रण जे कुणी सिंहाचा वाटा घेतला असेल ते माझ्या या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतला आहे, आमच्या ह्या प्रकल्पाने घेतला आहे, माझ्या अंगणवाडी कार्यकर्त्यांनी घेतला आहे. भारत कुपोषणमुक्त करायचा असेल तोही वसा आमच्या ह्या कार्यकर्त्यांनी घेतला आहे. शिवाय वस्ती वस्तीमध्ये जाऊन कुटुंब नियोजनाचं जे कार्य आहे, आता जी 2 लेकरं आहेत, एक लेकरू आहे, त्याचं कारण फक्त आणि फक्त अंगणवाडी कार्यकर्त्यांनी समुपदेशन केल्यामुळं आज ते कार्य होतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं कौटुंबिक कलह जिथं असतो त्यासाठी सुद्धा समुपदेशन म्हणून आमच्या अंगणवाडी कार्यकर्त्या घरोघरी जात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं शासनाचे कुठलेही कर्मचारी असू दे, परंतु मानधनावर कार्यक्रम करणाऱ्या कार्य करणाऱ्या या अंगणवाडी कार्यकर्त्या, या अंगणवाडी कार्यकर्त्या चुलीपर्यंत जाऊन घराघराच्या चुलीपर्यंत जाण्याचं सामर्थ्य फक्त अंगणवाडी ताईंमध्ये आहे आणि त्याच हे कार्य करू शकतात. माणसांच्या मनामनामधला जाणीव करू शकतात, वातावरण निर्मिती करू शकतात आणि मुलांच्या सगळ्याच विकासाचं ते कार्य करू शकतं. आणि आत्ताच 3 वर्षापूर्वी आपल्या भारत देशावर नव्हे तर जागतिक कोरोनाच्या महामारीचं जे युद्ध झालं, त्या युद्धामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अंगणवाडी ताईंनी इतकं मोठं कार्य केलं, घरापर्यंत जाऊन तर केलंच केलं, परंतु स्वतः काही पेशंट असतील ते नेणं, अंगणवाडीच्या क्षेत्रातून ते दवाखान्यापर्यंत नेणं, त्यांचं समुपदेशन करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्ही सगळ्याजणी या प्रत्येक वस्ती, आनंदनगर सारखी वस्ती जिथे कोणी कुणाला येऊन देत नव्हतं, बरोबर की नाही, येऊन देत नव्हतं, पण आमच्या सगळ्या या कर्मचारी, आमच्या या सगळ्या कार्यकर्त्या वाघिणीसारख्या स्वतः कधीही कुणालाही न घाबरता स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत स्वतःच्या कुटुंबाला सुद्धा घरातले सांगत होते, आई तू जाऊ नको, आई तू जाऊ नको, परंतु त्या सगळ्यांच्या यशोदा झालेल्या आहेत, तर त्यांना ते कार्य हाती घ्यायला लागलं आणि त्याच्यात सगळ्यात मोठा वाटा करोना योद्धा म्हणून या कार्यकर्त्यांचा आहे असं मला वाटते. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही घटना अशा घडल्या की सगळंच बंद झालं होतं, पण आमचा आहार चालू होता, आणि त्यावेळेस आमच्या प्रकल्पाने खूप आम्हाला सहकार्य केलं. आमचा कुणाशी व्यक्तिवाद नाही, आमचा कुणाशी कुठलाही वाद नाही किंवा कुठल्याही आमच्या पदावर कुठल्याही पदाधिकाऱ्यांशी आमचा वाद नाही. आमचा वाद आमच्या मागण्यांसाठी आहे, आमच्या हक्कांसाठी आहे, बाकी दुसरं आम्हाला काही जास्त सांगायचं नाही. मागण्या प्रामुख्याने आमच्या अशा आहेत की ज्या आमच्या मदतनीस कार्यरत आहेत, गेली 30-30 वर्षे काम करतायत, तर त्यांना सेविका म्हणून पदोन्नती देण्यात यावी त्यांच्या अर्हतेनुसार. त्याच्यानंतर सेविका ज्या कार्यरत आहेत 30 वर्ष त्यांना मुख्य सेविका म्हणून अर्हता देण्यात यावी. अशा संयोजनातून हे काम व्हावं. बाहेरच्या भरण्यापेक्षा आमच्यातूनच आमच्याच या मुलींना प्राधान्य देण्यात यावं असंही आम्हाला वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या तुटपुंज्या मानधनामध्ये आम्ही कामं करतो आणि खूप समाधानाने करतो. असं आम्ही म्हणलंय का कधीच की आम्ही ह्या वस्तीत आलोय, आम्ही त्या वस्तीत गेलोय, की आम्हाला इकडं जायचे तिकडं जायचे, आम्हाला हे सगळ्याजणी आम्ही एकजुटीने काम करतो. सगळ्या आजही एकजूट होत्या, कालही आहे आणि उद्याही आहे. पण ही एकजूट करताना आम्ही कधीच म्हटलं नाही सरकारला कुणाला की आम्हाला एवढंच मानधन आहे, आम्ही कसं काम करू, पण आम्ही त्यात संतुष्ट समाधानी राहिलो. म्हणून आज ह्या लेकरांचे आशीर्वाद आम्हाला आहेत. आणि प्रत्येक जण आता या विचारमंचावर 30-30 35 वर्ष झगडत आहे या सगळ्या या कार्याशी आपल्या मानधनासाठी. एवढंच सांगते जाताना, फक्त
मला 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 एक प्रश्न तुम्हाला उपस्थित करायचा आहे की गेल्या 4 तारखेपासून हा आंदोलन चाललेला आहे,
4 डिसेंबरपासून सुरू आहे आमचं राज्यव्यापी आंदोलन.
मग आत्तापर्यंत जवळजवळ 26 दिवस झालेले आहेत. 26 दिवसामध्ये सरकारने तुमच्या मागण्याविषयी काही विचार केलेला नाही का? फेरविचार?
काय असं तुम्हाला सरकारने चर्चेला बोलावलेलं आहे का?
आम्ही इंटक युनियनमधून आमच्या पवार सरांच्या माध्यमातून हे कार्य सुरू केलेलं आहे आणि युनियनची आम्हाला भरघोस साथ आहे. साऱ्याच युनियनने आम्हाला साथ दिली. मग त्यामध्ये आशा वर्कर असतील, पर्यवेक्षिका युनियनच्या असतील, सगळ्याच युनियनने आम्हाला साथ दिलेली आहे. कारण आमच्या मागण्या सगळ्या रास्त आहे. फक्त आता दखल एवढीच आहे की ज्यांनी दखल घ्यायची त्यांनी आमची लागोलाग दखल घ्यावी. कारण खूप व्यथेतून आमच्याकडे भरणाऱ्या, मगाशीच माझ्या सख्यांनी सांगितलं की याच्यामध्ये जवळजवळ 90% एकल महिला आहेत, 90% परित्यक्त्या महिला आहेत, 90% महिला अशा आहेत की त्यांच्यावरच कुटुंब चालत आहे. आणि ही कळकळीची विनंती आहे सरकारपर्यंत ही घोषणा आमची जाऊ द्या. प्रत्येक राज्यातील प्रत्येक मदतनीस सेविका अशी टाहो फोडत आहे, आक्रोश करत आहे की काही नाही, कमीत कमी आम्हाला आमचं जीवन जगण्यासाठी, आणि जेव्हा आम्ही आर्थिक सबळ होऊ, आर्थिक कुपोषण आमचं जेव्हा आर्थिक कुपोषण टळत तेव्हा आम्ही जास्त सक्षम होऊ. आजही आम्ही लेकरांकडे साथ देतोच आहे, पण जेव्हा आमचं आर्थिक कुपोषण टळत तेव्हा आम्ही जास्तीत जास्त अजून लेकरांपाशी, आम्ही तेव्हाही होतो आजही आहे, पण आम्हाला ते घरातलं काही महिला दुसरं काम करतात हो, दुसऱ्या ठिकाणी दुपारनंतर 4 वाजता कामाला जातात रात्री 10 वाजेपर्यंत, कारण मानधन पुरत नाही. मग तिचं शरीर थकतंय, तिचं मन थकतंय, परत दुसऱ्या दिवशी उठून तिला 10 वाजता यायचंय. मग पहा बरं, या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर मानधनवाढ ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मानधनवाढ मागण्या आमच्या हक्काच्या, मानधनवाढ नको आम्हाला टेन्शन, मिळाली पाहिजे. कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है.